नमस्कार, Easy Cooking with supriyaमध्ये तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत आहे. आणि आज मी बनवणार आहे ओल्या हरभऱ्याची आमटी किंवा हिरवे हरभरे जे आता आपण आता निघालेले आहेत, तर त्याला सोलून घ्यायचे आणि त्याचे असे दाणे काढायचे. अशा पद्धतीने इथे मी सगळे दाणे काढून घेतलेले आहे. आता आपल्याला करायची आमटी खूप छान बनते आणि हिवाळ्यामध्येच हे मिळतात, त्याच्यामुळे तुम्ही पण नक्की ट्राय करा आणि अगदी पौष्टिक आणि खूप छान लागते. तर इथे मी दोन तीन अशा हिरव्या मिरच्या, लाल मिरच्या घेतल्या आहेत. आता तिखट तुमच्या आवडीप्रमाणे घ्या, तुम्हाला किती तिखट हवं आहे तशाप्रमाणे तुम्ही मिरची घेऊ शकता. तर इथे सुक्या लाल मिरच्या आणि थोडं जिरं आणि लसणाच्या पाच चार पाच पाकळ्या घेतलेल्या आहे. याला मिक्सरमधून वाटून घ्यायचं आहे. आता थोडंसं असं यामध्ये पाणी टाकायचं आहे. पाणी टाकल्यावर पुन्हा एकदा मिक्सरमधून काढून घ्यायचं आहे. तुम्हाला जर वाटलं की थोडं आधी जसं आपण बिना पाण्याचं ठेवलं होतं तसं जाडसर हवं तर जाडसर घ्या, तुम्हाला पातळ हवं असेल तर अजून बारीक करून घ्या. आणि आता कढईमध्ये छान थोडंसं असं तेल घ्यायचं आहे, शेंगदाण्याचं तेल घ्यायचं आहे. पौष्टिक पण असतं आणि टेस्टी पण असतं आणि थोड्याशा तेलामध्ये भाजी होऊन जाते, त्यामुळे शेंगदाण्याचं तेल घ्या. छान तापलं की त्यामध्ये जिरं मोहरी टाका आणि जिरं मोहरी टाकली की त्यामध्ये टाका थोडंसं लसणाची पेस्ट तर ऑलरेडी आपण याच्यामध्ये टाकली होती वाटणामध्ये, त्यामुळे इथे टाकायचा आहे बारीक हिरवा चिरलेला कांदा. हिरवा टाकला तरी चालेल किंवा आपला साधा कांदा सुका टाकलेला तरी चालेल. त्यानंतर त्यामध्ये टाकायचं आहे कढीपत्त्याची तीन चार पानं आणि मग बारीक चिरलेला टोमॅटो आणि याला छान असं शिजू द्यायचं आहे एक दोन तीन मिनिट. आणि टोमॅटो चांगला शिजला की मग आपल्याला बाकीचे मसाले आणि ते जे आपण बारीक करून ठेवलेलं होतं ते वाटण टाकायचं आहे. तर इथे पहा टोमॅटो छान शिजलेला आहे झाकण ठेवून. आता याला एक दोन मिनिट असं परतवून घ्यायचं आणि यामध्ये टाकायचं आहे आपल्याला हळद. त्यानंतर त्याला थोडं मिक्स करून घ्यायचं. हळद टाकून मिक्स करून घेतलं की त्या पूर्ण भाजीला छान व्यवस्थित हळद लागते. त्यानंतर हे जे वाटण आहे ते टाकून घ्यायचं आहे, कारण तिखट वगैरे आपल्याला टाकायची गरज नाही आहे. आणि वाटण टाकून घेतलं की हवं तेवढं पातळ किंवा घट्ट अशा प्रकारे तुम्ही पाणी टाकून करू शकता त्याला. आणि एकदा छान मिक्स करून घ्यायचं. त्यानंतर टाकायचं आहे मीठ तुमच्या अंदाजाने आणि भाजी किती आहे या अंदाजाने मीठ टाकायचं आणि बस झाकण ठेवून एक उकळी येऊ द्यायची आहे आणि झाली इथे आमटी तयार. अशा पद्धतीने इथे हिरवा वाटाण्याची किंवा हरभऱ्याची आमटी एकदम रेडी आहे.
थोडासा गरम मसाला टाकायचा आहे. गरम मसाला टाकला की अजून टेस्ट चांगली येईल. आणि भाताबरोबर गरम गरम भाताबरोबर गरम गरम ही आमटी जर खाल्ली तर अजूनच टेस्टी लागते. तर तुम्ही या हिवाळ्यामध्ये ही आमटी नक्की करून बघा आणि मला पण कमेंट करून सांगा कशी झाली. तोपर्यंत नेक्स्ट व्हिडिओमध्ये भेटूया. पाहत राहा Easy Cooking with supriya. आणि जे माझ्या चॅनलला ज्यांनी सबस्क्राईब केलं नसेल, जे नवीन असतील आपल्या चॅनलवर, त्यांनी प्लीज सबस्क्राईब करा. आणि जे रेग्युलर असतील पाहणारे त्यांनी व्हिडिओ बघितला की लाईक करत जा आणि व्हिडिओ कुठे स्किप न करता पूर्ण बघायचा. चला भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये.